हॅलो.
हां हॅलो.
अहो मॅडम, मला सुट्टी पाहिजे होती हो.
कोण बोलतंय?
बालाजी बोलतोय मॅडम.
हां बोल.
मॅडम सुट्टी पाहिजे होती हो.
का?
मॅडम जरा काम आहे हो.
काय काम आहे?
अहो मॅडम, जरा गावाकडे जायचं होतं जत्रेसाठी.
कशासाठी?
अहो जत्रा आहे हो मॅडम गावची.
किती दिवसाची पाहिजे?
3 दिवसाची.
नाही नाही, सुट्टी बिट्टी काही जमणार नाही. ती फायली राहिलेलं ते तयार करून घ्या. प्रत्येक वेळेसच काही सुट्टी सुट्टी, प्रत्येकाने जत्रा केल्यावरती आमची कामं कोण करणार?
अहो मॅडम, जत्रा वर्षातून एकदाच येते हो, जाऊ द्या की मॅडम.
नाही नाही, कामाला का ती सुट्टी बिट्टी काय मिळणार नाही. ती जे पाहिले आहेत ना ते वरती पाठवायच्या, 2 दिवसात टार्गेट कंप्लीट करायचे, ते कामं करा.
अहो मॅडम, गावाकडून आल्यावर करतो ना टार्गेट पूर्ण.
अरे पण तू महिन्यातून किती सुट्ट्या घेतोयस? तू रेग्युलर कामावरती तर आहे का हप्त्यातून 2 दिवस भरतोय, महिन्यातून 5 दिवस भरतोय? तुला कसं कामावरती ठेवायचं?
मॅडम करावं ॲडजस्ट गरीब माणसाचं.
नाही नाही नाही, तुझं ॲडजस्ट काय करायचं? मी तुझ्याकडे लक्ष दिलं नाही, पण तुझा प्रत्येक वेळेस मला कॉल असतो. मित्राचा बड्डे आलाय, आजीच आमची वारली, आजोबाचं आजारी आहेत, हेच झालं तेच झालं, ह्याच्यासाठी पण तुला जर हे लोकांच्या बड्डे आणि ते आजार पण करायचं असेल ना दवाखाने वगैरे, तर तू कामावरती येऊ नकोस.
अहो मॅडम, तिकडे जत्राला बोकड असतंय व कापायचं म्हणून जायचंय.
काय असतंय?
बकर बकर.
हा मग बकरा असलं तर मग तुम्ही कामावरती येताय ना, कामच करा ना. बोकुड आहे मग 3 दिवस तुला कशाला सुट्टी लागते?
अहो मॅडम, तुम्ही पण चला की मग जत्रेला माझ्यासोबत.
मी
आम्हाला एक माणूस कमी पडतोय हो मॅडम.
कशाला
भांडे घासायला.
भांडे घासायला? तुला लाज वाटते का काय बोलतोयस तू?
अहो त्यात काय लाजायचंय मॅडम, कमी पडतोय म्हणून तर तुम्हाला.
नाही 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 नाही, तू माझ्याकडे कामाला आहे एवढं लक्षात ठेव फक्त. मॅनर्स आहेत का तुला? तू मला म्हणतोय भांडी घासायला चल, म्हणजे माझ्या घरी काय ही नाही आहे का?
अहो मॅडम, आता तुम्हाला मला मला सुट्टी द्या म्हणलं तर सुट्टी बी देत नाहीत.
हा अरे मूर्खा, तुला 6 महिने नाही तर चांगला कायमचा सस्पेन्स करेल काय? तुझी बोलण्याची पद्धत काय आहे? तू मला भांडी घासायला बोलवतोस का जत्राला बोलवतो? तू जत्रा कर नाही तर ते कर. तुला सांगितलं ना मराठी भाषेमध्ये सुट्टी भेटणार नाहीये म्हणून.
अहो मॅडम,
फालतूगिरी सारखे तू कामावरती येऊ नकोस, कायमचा घरी जा. काय कायमचा जत्रा कर, ते लोकांचे बड्डे कर, काय ते मित्र कोण आजारी पडले कोण ते पडले, तुझ्या प्रत्येक वेळेस तुझे कारण ऐकून घ्यायला मोकळी नाही काय?
अहो मॅडम, जत्रेला चला तुम्ही माझ्यासोबत, भांडे घासा तुम्हाला.
अरे तुझ्यामुळे मूर्खा, तुझ्यामुळे सगळ्या कामाचा लोड येतोय काय? तुझे भांडे घासायचे तिकडे रोज आणि 4 मुलं ठेव.
ऐका ना मॅडम, ऐका ना मॅडम, काय करा तुम्ही माझ्यासोबत चला हो, तुम्हाला 2-3 बोट्या जास्त वाढतो ना बकऱ्याच्या.
काय
अहो 2-4 पीस जास्त वाढतो म्हणलं तुम्हाला.
मी तसलं नॉनव्हेज वगैरे काय खात नाहीये मी. आणि तू तुला चांगलंच माहिती आहे मी कोण आहे, आणि तू मूर्खासारखा मला म्हणतो का भांडी घासायला येतीस का म्हणून? पागल.
अहो मॅडम, का आता तुम्हाला काय भांडे घासायची सवय नसेल म्हणून म्हणलं घेताय शिकून तुम्ही.
नाही नाही नाही, तू कोणत्या कोणाच्या कॉन्ट्रॅक्ट थ्रू माझ्याकडे कामाला आलाय? त्याचं मला नाव सांग, तू कोणा थ्रू आलाय माझ्याकडे?
त्याचं कशाला नाव सांगायचं मॅडम, आहे का बिचारायची नोकरी घालायची.
नाही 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 नाही, तुला अक्कल आहे का? तुला अक्कल आहे का? मी कंपनीची कोण आहे? मी कंपनीची मेन मेन साहेब आहे. कंपनी माझ्या अंडर चालते सगळी. कंपनी माझी आहे स्वतःची. आणि तू मला भांडी घासायला बोलवते. एक तर तुझं चुकलेलं आहे, तू मला कॉल केलाय, तू तुझ्या कॉन्ट्रॅक्टदाराला का कॉल केला नाही?
अहो मॅडम, चला तुम्ही माझ्यासोबत, तुम्हाला 4 पीस जास्त वाढतो ना मी.
तू अरे मूर्खा, तू समजून घे. तू सुपरवायझरला कॉल करायचा होता, तुझ्या कॉन्ट्रॅक्टदाराला कॉल करायचा होता, तू मला कॉल कसं काय केला?
आणि काय होतं, तुम्हीच बॉस आहेत ना माझ्या मॅडम, सुट्टी कोणाला मागणार मी? तुमच्याकडेच मागणार आहे ना.
अरे मूर्खा, मी बॉस आहे, मग सुपरवायझर काय मी झाडे पुसायला ठेवलेले आहेत काय?
आता ते तुम्हालाच माहिती आहे कशाला ठेवलेत.
हा नाही नाही नाही, तुला काय मी झाडे पुसायला ठेवलेत का सुपरवायझर लोक? मूर्खासारखं तू कामावरती ह्याच्यानंतर येऊ नकोस, ओके? चल कॉल ठेव.
अहो तसं करू नका मॅडम, ऐका, चला माझ्यासोबत तुम्ही जत्रेला.
अरे बावळट, तू तुझ्यासोबत बोलायला टाईम नाही आहे आणि तू कामावरती यायचं नाही, ओके? चल ठेव फोन.
असं करू नका मॅडम, कामावरनं काढू नका हो मला.